नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रमाणे बघायला मिळणार आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चला तर बघूया बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे सत्तावन्न हजार एकशे चौवेचाळीस क्विंटलची तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे सत्तावन्न हजार एकशे चौवेचाळीस क्विंटलची आवक असून कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये तीनशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय तर सर्वसाधारण दर आहे मिडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास सात हजार रुपये क्विंटल विकलेला आहे तर हे होते सोलापूर बाजार समितीचे आजचे कांदा बाजार भाव